भक्त हो, आपण भगवंताची प्रार्थना करतो. प्रत्येक देवाचं नाव वेगळं आहे, प्रत्येकाचा देव वेगळा आहे, पण आपल्या सगळ्यांचा देव आहे, आपला तारणहार आहे श्री स्वामी समर्थ, आपला मायबाप आहे. तेव्हा भक्त हो, या स्वामी समर्थांचे श्री स्वामी समर्थ हे नाव कसे पडले तुम्हाला माहीत नसेल ना? मग चिंता करू नका, याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आम्ही तुमच्या समोर आलो आहे. चला तर मग डॉक्टर सतीश सूर्यवंशी यांच्या मधुर स्वरात ऐकूया स्वामी समर्थ या शब्दाचा नेमका अर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थचा नेमका अर्थ काय? षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीजमंत्र आहे. ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः, श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत, अगदी त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हाही सद्गुरु अनुग्रहित तारक मंत्र आहे. श्री श्री म्हणजे काय? श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरु भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी स्वामी म्हणजे काय? स्वाहा अधिक मी. स्वाहा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, रिपुगण व इच्छा, अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करा. समर्थ समर्थ म्हणजे काय? समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा. श्री स्वामी समर्थ.
भक्त हो, कसा वाटला व्हिडिओ? तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले ना? मग आता आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला काय वाटलं हे कमेंट करून मात्र सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.